चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, <clears throat> Godavari अकॅडमीवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. अंतर्गत सुरक्षा हा तुमच्या जी एस थ्रीचा टॉपिक आहे, बरोबर. यू पी एस सीला पन्नास मार्कासाठी हा टॉपिक विचारला जातो. तर मला असं वाटतं एम पी एस सीला देखील तुम्हाला पन्नास मार्कालाच हा टॉपिक येईल, कारण बराच मोठा सिलेबस आहे, पाच सहा पॉईंट आहे जवळजवळ त्या सिलेबसमध्ये, म्हणजे सब पॉईंट्स आपण जर म्हटलं तर. ठीक आहे, मग इथं देखील पन्नास मार्काचं वेटेज आहे आपण असं आपण कन्सिडर करूया. एका सेपरेट व्हिडिओमध्ये पूर्णपणे सिलेबस जो आहे तो मी डिस्कस केलेला आहे. सिलेबसचे सब टॉपिक काय असू शकतात, तो कशा अँगलनी, जे यू पी एस सीला आतापर्यंत प्रश्न विचारलेले आहेत त्या अँगलनी. मग आजचा जो पहिला टॉपिक आहे आपला या आता अंतर्गत सुरक्षा जो आहे त्याचा आपण एक चार पाच तासामध्ये क्रॅश कोर्स यूट्यूबला अपलोड करणार आहोत. त्याचा आज पहिला व्हिडिओ आहे. आज आपण बघूया अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय आणि विकास आणि उग्रवाद याच्यातील दुवे काय असतात. ठीक आहे, मग अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय बघा. अंतर्गत सुरक्षा म्हणजे एखाद्या सार्वभौम राष्ट्राने आपल्या सीमा, नागरिक, संस्था आणि प्रादेशिक अखंडतेचे धोक्यांपासून, अंतर्गत धोक्यांपासून संरक्षण करण्यासाठी राबवलेली प्रक्रिया असेल, उपाययोजना असतील किंवा धोरणे असतील. बघा, अंतर्गत धोक्यांपासून आपल्याला काय प्रोटेक्ट करायचंय, सीमा प्रोटेक्ट करायचे, नागरिक, संस्था आणि आपली अखंडता. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणायचंय, तर त्याला आपल्याला अंतर्गत सुरक्षा म्हणायचंय. हे एक काय म्हणतो त्याला की एक अप्रोच आहे, एक पॉलिसी आहे, एक धोरण आहे, त्याला आपल्याला काय म्हणायचंय, Internal Security म्हणजेच अंतर्गत सुरक्षा म्हणायचं आहे. ही बाह्य संरक्षणापेक्षा वेगळी आहे, कारण बाह्य संरक्षणात परकीय आक्रमण किंवा शत्रू राष्ट्रांकडून होणाऱ्या हल्ल्यांना प्रत्युत्तर देणे अपेक्षित असते. आता अंतर्गत सुरक्षा आणि बाह्य सुरक्षा आपण पहिले त्याला काय म्हणू की सेपरेट कम्पेअर सेपरेट डिव्हाइड करत होतो. अंतर्गत सुरक्षा वेगळी, बाह्य सुरक्षा वेगळी. पण ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये काय झालंय, दोघांमधली जी बाउंड्री आहे, दोघांमधली जी रेषा आहे ती ब्लर झालेली आहे. म्हणून अंतर्गत सुरक्षेचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो किंवा अंतर्गत सुरक्षा प्रोटेक्ट करण्यासाठी ज्या काही आपण उपाययोजना घेतो त्यावेळेस बाह्य सुरक्षेचे जे एलिमेंट आहे ते देखील कन्सिडर करणं महत्त्वाचं आहे, असं मला इथे तुम्हाला सांगायचं आहे. आणि भारतामध्ये बघा, अंतर्गत सुरक्षेची प्रमुख जबाबदारी कोणाकडे आहे, तर गृह मंत्रालयाकडे आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. मग तिची अंमलबजावणी कोण करतं, पोलीस यंत्रणा, राज्यांची पोलीस यंत्रणा, निमलष्करी दल आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये लष्कर याच्या साहाय्याने देखील ती केली जाते. जसं की नॉर्थ ईस्टमध्ये आपल्याला माहिती आहे अफस्पा लागू असतो, अफस्पा, आणि मग तिथं अफस्पा जर लागू असेल तर तिथं जे आपले आर्म फोर्सेस आहे ते देखील कार्यरत असतात. ठीक आहे, पुढचा टॉपिक आपण बघूया. आता आपल्याला अंतर्गत सुरक्षा जो आहे तो टॉपिक, अंतर्गत सुरक्षा आपण डिफाईन केलं, Internal Security म्हणजे काय ते आपण बघितलं. ते एक धोरण आहे, नागरिक, सीमा, आपली जी अखंडता आहे प्रोटेक्ट करण्यासाठीचं एक धोरण आहे. मग याचे एलिमेंट काय असू शकतात, पहिला एलिमेंट आहे त्याचा कायदा आणि सुव्यवस्था राखणे, त्यानंतर सार्वभौमत्व आणि राजसत्तेचे रक्षण करणे, देशांतर्गत शांतता आणि सामाजिक सलोखा राखणे, आणि महत्वाच्या ज्या पायाभूत सुविधा आहे, कोणत्या पायाभूत सुविधा, जर त्या सुविधा डिस्टर्ब झाल्या तर पूर्ण आपली जी आपला देश आहे, पूर्ण आपली इकॉनॉमी आहे ती डिस्टर्ब होऊ शकते. या सगळ्यांसाठी हे सगळे जे घटक आहेत ते अंतर्गत सुरक्षेत येतात. मग कायदा आणि सुव्यवस्था राखणे म्हणजे काय, कायद्याचे राज्य टिकवून ठेवणे, दंगल असेल, हिंसाचार असेल, याला आपल्याला कंट्रोल करायचं किंवा हे टाळायचंय, नागरिकांना भयमुक्त वातावरण उपलब्ध करून द्यायचंय. मग हा पहिला एलिमेंट आहे आपला इंटरनल सिक्युरिटीचा. त्यानंतर सार्वभौमत्व आणि राज्यसत्तेचे रक्षण करायचे. देशाच्या सार्वभौमत्वाला किंवा सरकारी अधिकारांना, ठीक आहे, सरकारी अधिकारांना जे अधिकार आपल्याला राज्यघटनेने दिले आहे त्याला जर कोणी आव्हान देत असेल, राष्ट्रविरोधी घटक घटक असेल एखादा, विघटनकारी घटक असेल किंवा बेकायदेशीर एखादी संघटना असेल, त्यांच्यापासून आपल्याला काय करायचंय, राज्यघटनेने दिले दिलेले अधिकार आहे त्यांना आपल्याला प्रोटेक्ट करायचंय. देशांतर्गत शांतता आणि सामाजिक सलोखा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे, दंगे होत असतात, त्यानंतर फेक न्यूजमुळे दंगे होत असतात, फेक प्रोपगंडा चालू असतो, ऑनलाईन असेल किंवा मग ऑफलाईन असेल. हे बघा, सांप्रदायिक तणाव, जातीय दंगली, वंशिक आणि भौगोलिक संघर्ष. आपल्याला माहिती आहे की सन ऑफ सॉइल जी पॉलिसी आहे बऱ्याच राज्यांची, सन ऑफ सॉइल पॉलिसी, जसं आपण म्हणत असतो की मुंबईमध्ये बाहेरच्या राज्याचे लोक नाही यायला पाहिजे, बरोबर, मग तेव्हा देखील काही भौगोलिक संघर्ष होऊ शकतो, दंगली होऊ शकतात, ते देखील आपल्याला प्रोटेक्ट करा, ते देखील आपल्याला होऊ नाही द्यायचंय, जेणेकरून अंतर्गत सुरक्षा आपली अबाधित राहील. ठीक आहे, नागरिक जे आहे, भारताचे नागरिक भयमुक्त वातावरणामध्ये जीवन जगू शकतील. त्यानंतर महत्वाच्या पायाभूत सुविधांचे संरक्षण करायचे. कशापासून, तर भौतिक हल्ले म्हणजे फिजिकल अटॅक्स आणि सायबर अटॅक्स या दोघांपासून आपल्याला महत्वाच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यांच्यापासून संरक्षण करायचे. महत्वाच्या पायाभूत सुविधा म्हणजे काय रे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो. म्हणजे असं इन्फ्रास्ट्रक्चर ते जर डिस्टर्ब झालं तर त्याचे जे इफेक्ट असणार आहे ते कॅस्केडिंग असणार आहे, ते मल्टिपल सेक्टर्सवर असणार आहे. फॉर एक्झाम्पल, आता इंटरनेट जर बंद पडलं तर बँकिंग सुविधा बंद पडणार आहे, गव्हर्नमेंट जे कम्युनिकेट करतं वेगवेगळे तर गव्हर्नमेंटचं कम्युनिकेशन बंद पडणार आहे, तर पोलीस यंत्रणा डिस्टर्ब होऊ शकते. या सगळ्या या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इंटररिलेटेड आहे, इंटरकनेक्टेड आहे. म्हणून असं जे इन्फ्रास्ट्रक्चर ज्याचे फार रिचिंग कॉन्सिक्वेन्सेस असतील, फार रिचिंग त्याचे परिणाम असतील, त्याला आपल्याला क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणायचं आहे, पायाभूत महत्वाच्या पायाभूत सुविधा म्हणायचं आहे. मग त्यामध्ये काय येतं बघा, जे वीज वहन जाळे आहे ज्याला आपण काय म्हणतो ग्रीड, वीज वहनाचं जे ग्रीड आहे ते येतं, बँकिंग आणि आर्थिक नेटवर्क, दळणवळण प्रणाली, डेटा सर्व्हर आणि महत्वाच्या माहिती पायाभूत सुविधा येतात. ठीक आहे, क्रिटिकल इन्फॉर्मेशन इन्फ्रास्ट्रक्चर, आपण ही जी हा जो टॉपिक आहे क्रिटिकल इन्फॉर्मेशन इन्फ्रास्ट्रक्चर हा, तर तो आप सायबर सिक्युरिटीमध्ये पुन्हा एकदा बघूया. पुढचा पॉईंट बघू आपण. मग या अंतर्गत सुरक्षेला भेडसावणारे प्रमुख धोके काय आणि जे आपल्या सिलेबसमध्ये दिलेलं आहे तर ते सगळे धोके इथं महत्वाचे आहे. मी महत्वाचे जे काही पॉईंट इथे घेतलेले आहेत ते आपण बघूया. मग इथं काय असू शकतो, दहशतवाद असेल, नक्षलवाद असेल, उग्रवाद असेल. ठीक आहे, हे काय झालं तर हे एक <clears throat> एक्स्ट्रीमिस्ट जे फेनॉमिना आहे ते झाले. त्यानंतर संघटित गुन्हेगारी असू शकते. संघटित गुन्हेगारी म्हणजे काय की असे गुन्हेगारी जी एका संघटनेतर्फे होते, त्या संघटनेमध्ये एक हायरार्की आहे, म्हणजे त्यांचा एक बॉस असेल, खाली काम करणारे लोक असतील आणि ते हे जे सगळे काही क्राईम करतात, सगळे जे गुन्हे करतात ते त्याच्या मागे इकॉनॉमिक मोटिव्ह असतं. ठीक आहे, मग त्याला आपल्याला काय म्हणायचं आहे, संघटित गुन्हेगारी म्हणायचं आहे. एक संघटना आहे आणि इकॉनॉमिक गोष्टींसाठी ते क्राईम करते, त्याला आपल्याला संघटित गुन्हेगारी म्हणायचं आहे. मग ते देखील महत्त्वाचं आहे. नंतर सायबर धोके, आपल्याला सायबर सिक्युरिटी बघायचं आहे, त्यामध्ये सायबर धोके आपण बघूया. त्यानंतर सांप्रदायिक आणि जातीय संघर्ष हा देखील आपल्याला टाळायचा आहे, जेणेकरून भयमुक्त वातावरण भारतामध्ये राहील. त्यानंतर बेकायदेशीर स्थलांतर. आता बेकायदेशीर स्थलांतर जे बांगलादेशामधनं आसाममध्ये जे बेकायदेशीर स्थलांतर झालेलं आहे त्यामुळे आसाममध्ये खूप जास्त प्रॉब्लेम तयार झालेले आहे. ठीक आहे, मग त्याच्यामुळेच आपण एकोणीसशे पंच्याऐंशीला एक आसाम करार केलेला आहे, तो देखील आपण पुढे बघूया. ठीक आहे, तर हे काय आहे, हे महत्त्वाचे आपल्याला धोके आहे, अंतर्गत सुरक्षेला हे धोके आहेत. अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी मग काय उपाययोजना आहे? कायदा अंमलबजावणी मजबूत करायची आपल्याला, मग त्याच्यासाठी पोलीस दल आहे, निमलष्करी दल आहे, त्यांचं आधुनिकीकरण करायचं आपल्याला, त्यांची कॅपॅसिटी डेव्हलपमेंट करायची आपल्याला, त्यांना प्रॉपर ट्रेनिंग द्यायची आपल्याला, त्यांना कटिंग एज टेक्नॉलॉजी द्यायची. जसं की सायबर क्राईम सायबर क्राईम जे होता त्यांच्याही पुढची टेक्नॉलॉजी पोलीस दलाकडे असली पाहिजे आपल्या, जेणेकरून आपल्याला जे सायबर क्राईम आहे ते मॉनिटर करता येतील, ते ट्रॅक करता येतील. त्यानंतर कायद्याची आणि धोरणांची प्रभावी चौकट असायला पाहिजे. फक्त काहीतरी रॅन्डम कायदा करून चालणार नाहीये, तो कायदा आपल्याला इम्प्लिमेंटही करता आला पाहिजे, म्हणून त्यासाठी एक प्रभावी चौकट असली पाहिजे. दहशतवादी विरोधी कायदे जसं की युएपीए ऍक्ट आहे, युएपीए ऍक्ट, सायबर सुरक्षा धोरण आहे दोन हजार तेराचं आपलं. त्यानंतर संघटित गुन्हेगारी विरोधी वेगवेगळे कायदे आहेत, जसं महाराष्ट्रात काय मकोका नावाचा जो कायदा आहे तो कशाबद्दल आहे महाराष्ट्रामध्ये, तर तो संघटित गुन्हेगारीबद्दल आहे. ठीक आहे, बीडचे प्रकरण जे झाले होते मागे त्यावेळेस मकोका न्यूजमध्ये आला होता, तर मकोका देखील तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की संघटित गुन्हेगारी म्हणजे काय आणि महाराष्ट्राच्या कंटेक्स्टमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने कोणते कोणते कायदे केलेले आहे आणि ते किती इफेक्टिव्ह आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यावेळेस मकोकाचं मेन्शन तुम्ही केलं पाहिजे. सीमा व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. ड्रोन, सेन्सर्स, कुंपण पाळत ठेवण्यासाठी तांत्रिक साधनांचा वापर. सीमा व्यवस्थापन हा देखील एक आपल्याला सब टॉपिक आहे अंतर्गत सुरक्षेमध्ये किंवा इंटरनल सिक्युरिटीमध्ये. मग सीमा व्यवस्थापनामध्ये वेगवेगळे चॅलेंजेस काय त्याच्यावर देखील आयोग प्रश्न विचारू शकतो आपल्याला. मग सीमा व्यवस्थापन, पाकिस्तानसोबतची सीमा, चायनासोबतची सीमा, बांगलादेशसोबतची सीमा, इथं पर्टिक्युलरली वेगवेगळे चॅलेंजेस काय किंवा जनरल सगळ्या सीमांचे चॅलेंजेस काय ते देखील आपल्याला विचारले जाऊ शकतात. आपण ते पुढच्या व्हिडिओजमध्ये एक एक करून बघूया. विकास आणि सुशासन, दारिद्र्य, बेरोजगारी, प्रादेशिक विषमता कमी करणे. कारण आपल्याला माहिती आहे की जो पुढचा आपण टॉपिक घेणार आहे याच सेशनमध्ये तो आहे की विकास आणि उग्रवाद यांच्यामध्ये दुवे काय. जर विकास कमी असेल तर तिथं रिलेशन आहे, उग्रवाद जास्त असतो. जसं की आपला सेंट्रल इंडियन ट्रायबल बेल्ट आहे, नॉर्थ ईस्ट इंडिया आहे, जम्मू काश्मीर आहे, इथं आपण काय म्हणू शकतो की थोडी डेव्हलपमेंट कमी आहे, म्हणून इथं त्या डेव्हलपमेंट कमी असल्यामुळे, अंडर डेव्हलपमेंट कमी असल्यामुळे उग्रवादाला तिथे खतपाणी मिळतं, बरोबर आहे. त्यानंतर सामुदायिक सहभाग, तर हे आपण काय बघितलं तर उपाययोजना बघितला अंतर्गत सुरक्षेसाठीच्या. आता पुढचा जो टॉपिक आहे आपला विकास व उग्रवाद यांच्यातील दुवा काय, यांच्यातील दुवे काय, आणि हा सिलेबसचा आपला पहिला टॉपिक आहे. इंग्लिशमध्ये असं म्हटलंय की relation between development and extremism.
आणि मग तुम्हाला थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर जिथं कमी विकास असतो तिथं उग्रवाद असू शकतो. ठीक आहे, तिथं उग्रवाद असू शकतो, असेलच असं नाही, पण ते रिलेशन आहे. जिथं डेव्हलपमेंट कमी आहे तिथं उग्रवाद जास्त आहे. आणि मग <clears throat> हे जे रिलेशन आहे हे काय फक्त सिंगल डायमेन्शनल का नाही, हे टू डायमेन्शनल आहे. म्हणजे कमी उग्रवाद तिथं कमी विकास तिथं उग्रवाद असतो आणि उग्रवाद तिथे कमी विकास असतो. म्हणजे हे असं रिलेशन आहे, बाय डायरेक्शनल रिलेशन आहे. ते आपण बघूया कसं आहे. बघा, विकास व उग्रवाद, उग्रवादाचा प्रसार यांच्यात खोलवर आणि परस्परावलंबी आणि चक्रीय नाते आहे. <coughs> एकच मित्र एकच मिनिट मित्र. बघा, मग अविकसितपणा असेल, अंडर डेव्हलपमेंट असेल, सामाजिक विषमता असेल, अन्यायाची भावना असेल, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काय करतात, उग्रवादाला पोषक वातावरण तयार करतात. त्याचवेळी उग्रवादातून होणारी हिंसा, असुरक्षितता, पायाभूत सुविधांवरील हल्ले हे विकासाच्या प्रक्रियेला गंभीर बाधा आणतात. म्हणजे बघा, हे एक झालं की अविकसितपणा, सामाजिक विषमता उग्रवाद तयार करते. पण उग्रवाद इन टर्न काय करतो, जी उग्रवादातून निर्माण होणारी हिंसा असेल, असुरक्षितता असेल किंवा पायाभूत सुविधांवर जे हल्ले होतात त्याच्यामुळे काय होतो की कमी विकास होतो. म्हणजे बघा, याच्यामुळे कमी विकास होतोय, अविकसितपणा आहे आणि अविकसितपणामुळे पुन्हा काय होतंय की उग्रवाद तयार होतोय. म्हणजे यांच्यामधलं जे रिलेशन आहे ते बाय डायरेक्शनल आहे, वन लीड्स टू अनदर आणि अनदर लीड्स टू वन असं आहे ते. म्हणूनच एक दुष्टचक्र तयार होते ज्याला आपण विशेष सायकल म्हणतो. ती काय आहे तर अविकसितपणा काय काय तयार करतो, असुरक्षितता आणि उग्रवाद. आणि उग्रवाद काय करतो मग विकासाला अडथळे तयार करतो आणि पुन्हा अविकसितपणा आणि अधिक उग्रवाद. अशी ही सायकल जी आहे सेल्फ रिएन्फोर्सिंग सायकल आहे आणि विशेष सायकल आहे. मग अविकसितपणा जो आहे किंवा मग अंडर डेव्हलपमेंट जे आहे, कमी डेव्हलपमेंट जी आहे ती उग्रवादाला कशी चालना देते. सर्वसमावेशक न्याय आणि लोकाभिमुख विकासाचा जर अभाव असला की समाजात काय होतं की असंतोषाची भावना वाढते. काही वेळा हा असंतोष उग्रवादाला सक्रिय खतपाणी घालतो. मग याचे प्रमुख कारण काय असू शकतात, सामाजिक आणि आर्थिक विषमता. मी तुम्हाला जे तीन रिजन सांगितले, सेंट्रल इंडियन ट्रायबल असेल, जम्मू काश्मीर असेल किंवा नॉर्थ ईस्ट रिजन असेल, तिथे ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर मग उग्रवाद आणि अविकास किंवा मग development and relation its relation with extremism under आपल्याला आणखी तीन सब टॉपिक बघायचे, ते म्हणजे टेररिझम, नक्षलिझम आणि इन्सर्जन्सी. ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया. इथं तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये रिलेशन काय आहे. बघा, गरिबीचा उच्च दर आहे, बेरोजगारी आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा अभाव आहे, गरीब श्रीमंत दरी जास्त आहे. यामुळे काय होतं की उपेक्षित समुदायाच्या मनात निराशा, रोष, परकेपणाची भावना निर्माण होते. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा कोण घेतं रे मग उग्रवादी गट घेतात. भावनिक आणि आर्थिक असुरक्षिततेचा फायदा उग्रवादी गट घेतात आणि त्यांना काय म्हणतात की बघा, तुमच्यासाठी इंडिया काही करतंय का, नाही करणार, तर आम्ही त्याच्यासाठी ऑप्शन आहे, आम्ही तुम्हाला <clears throat> काय म्हणू पॉवर देऊ, आम्ही तुम्हाला सगळे रिसोर्सेस देऊ, तुम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या विरोधात बंदुकी हातात घ्या. ठीक आहे, जे नक्षलिझममध्ये होतं आणि उग्रवादामध्ये होतं. ठीक आहे, काही जण आर्थिक प्रलोभने देतात तर काही जण उद्देश आणि लढा या नावाखाली युवकांची भरती करतात, जसं की लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम म्हणजेच नक्षलिझममध्ये हे सगळं चालतं, ते आपण पुढे बघणार आहोत. भूमी हक्कांची गळचेपी आणि जबरदस्ती विस्थापन होतं, हे सेंट्रल इंडियन बेल्टमध्ये खूप जास्त होते. मोठ्या प्रमाणात विकास प्रकल्पांमुळे किंवा कठोर धोरणांमुळे अनेकदा स्थानिक लोकांना योग्य मोबदला न देता व नीट पुनर्वसन न करता जबरदस्तीने विस्थापित केलं जातं. जर तुम्हाला जबरदस्तीने विस्थापित होतंय तर तुमच्या मनामध्ये अन्यायाची भावना निर्माण होते. अन्यायाची भावना निर्माण झाल्यानंतर मग तुमच्याकडे ऑप्शन काय राहतं? तुमच्याकडे एकच ऑप्शन उरतो, तो म्हणजे काय? उग्रवाद. तो म्हणजे काय? Join the Naxal movement, join the insurgency, right. यामुळे काय होतं की पारंपरिक म्हणजे त्यांचं व्यवस्थित विस्थापन पुनर्वसन न झाल्यामुळे काय होतं की पारंपरिक उपजीविकेचा नाश होतो, जमिनीवरील हक्क गमावतात, सांस्कृतिक आणि सामाजिक ओळख धो ओळख जी आहे ती धोक्यात येते. म्हणजे ट्रायबल जे आहेत, आपल्याला माहिती आहे ट्रायबल, त्यांचं जे निसर्गाशी रिलेशन असतं ते खूप असं इंटिमेट असतं, बरोबर आहे. त्यांचा एखाद्या डोंगरामध्ये देव असू शकतो आणि त्या डोंगरामध्ये जर आपण खाणकाम केली तर त्यांचं ती सांस्कृतिक जी ओळख असते ती पुसून जाते, म्हणून ते उग्रवादाकडे वळतात. मग तुम्हाला कळालं असेल की आता उग्रवाद आणि विकासामध्ये काय रिलेशन आहे, बरोबर आहे. कमी विकास लीड्स टू उग्रवाद, उग्रवाद लीड्स टू कमी विकास. ठीक आहे, मला म्हणायचं काय तुम्हाला कळालं असेल. आणि शेवटी समाजात तीव्र असंतोष, अन्यायाची भावना निर्माण होते जी उग्रवादाला प्रोत्साहन देते. करेक्ट आहे मित्रांनो. तुम्ही आतापर्यंत आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ, हे जे सगळे व्हिडिओ आहे ते शेवटपर्यंत बघायचे आहे. तुम्हाला जे कंटेंट भेटतंय ते direct to the point content भेटतंय, आपण फापट पसारा घेत नाही, बरोबर आहे. पुढे बघा, प्रशासकीय कमतरता आणि राजकीय उपेक्षा. म्हणजे याच रिजनमध्ये दुर्गम आणि अविकसित भागामध्ये काय होतं की सुशासनाचा अभाव असतो, प्रशासनाचे दुर्लक्ष असते, भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि मूलभूत सार्वजनिक सेवांची अनुपलब्धता असते. म्हणजे जसं की एज्युकेशन त्या एरियामध्ये नाहीये, हेल्थ नाहीये, बरोबर. आणि मग यामुळे काय होतं की लोकांमध्ये एक भावना निर्माण होते, सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही, सरकार आपल्याकडे बघत नाही, आणि मग लोकशाहीवरील विश्वास कमी होतो आणि उग्रवादाला बळकटी येते, उग्रवादाला खत पाणी मिळतं या अशा गोष्टींमुळे. त्यानंतर अन्यायाची भावना आणि मानवी हक्कांचे उल्लंघन, कठोर कारवाई, भेदभाव, कथित छळ, मानवी हक्कांचे उल्लंघन या घटनामुळे समाजात तणाव वाढतो. लोकांना वाटू लागते की यंत्रणा त्यांच्या त्यांच्याशी न्याय करत नाही, उलट अन्याय करते, त्यांचा छळ करते, त्यांच्याशी भेदभाव करते आणि मग ते उग्रवादाकडे झुकतात. मग हे महत्वाचे पॉईंट होते की अविकसितपणा आणि उग्रवाद यांच्यामध्ये काय रिलेशन आहे किंवा कमी डेव्हलपमेंट आणि उग्रवाद यांच्यामध्ये काय रिलेशन आहे. उग्रवाद हा विकासात अडथळा आणतो का? आता आपण बघितलं की under development leads to extremism, पण हा जो एक्स्ट्रीमिझम आहे तो डेव्हलपमेंटमध्ये अडथळा आणतो का, तो तो कशा पद्धतीने बघा. पायाभूत सुविधांचा नाश होतो की जसं की उग्रवादी जे गट आहे त्याच्यामध्ये बहुतेक वेळा काय लक्ष केलं जातं, जे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पायाभूत सुविधा आहे, रस्ते, रेल्वे, पूल, शाळा या गोष्टींना काय केलं जातं, लक्ष केलं जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं, जी ऑलरेडी डेव्हलपमेंट झालेली आहे आपली फिजिकल डेव्हलपमेंट म्हणू आपण, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणू, ते कमी होतं आणि मग उग्रवाद एक प्र एक प्रकारे विकासाला अडथळा निर्माण करतो. यामुळे विकास प्रक्रियेत आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांचा नाश होतो आणि नवीन गुंतवणुकीवरही परिणाम होतो. जसं की आपल्याला माहिती आहे की नॉर्थ ईस्ट मध्ये जे इन्व्हेस्टमेंट आहे, महाराष्ट्रामध्ये जे इन्व्हेस्टमेंट आहे त्यांच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. कशामुळे?
तर तिथे लॉ अँड ऑर्डर नाही आहे. लॉ अँड ऑर्डर नाही याचा अर्थ काय की तिथे जे उग्रवादी गट आहे ते कधी पण इन्फ्रास्ट्रक्चरवर अटॅक करू शकतात, मोठ्या मोठ्या कंपन्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यावर अटॅक करू शकतात, म्हणून तिथे इन्व्हेस्टमेंट जात नाही. मित्रांनो, सततची असुरक्षितता असते, उग्रवादामुळे निर्माण होणारी अस्थिर वातावरण निर्माण होतं. सरकारी अधिकारी, स्वयंसेवी संस्था, पायाभूत सुविधा उभारणीचे जे पथक आहे ते काय म्हणू आपण त्याला की फिअर फ्री वातावरणामध्ये काम नाही करत, तिथं कंटिन्युअसली फिअर असते. सरकारी अधिकारी जर ऑफिसमध्ये जात असेल तर त्याला भीती असते की माझ्यावर कोणी अटॅक करेल, माझ्या ऑफिसवर कोणी अटॅक करेल. ठीक आहे, मग या पद्धतीने उग्रवाद जो आहे तो विकासामध्ये अडथळा निर्माण करतो. आर्थिक नुकसान, उग्रवादामुळे व्यापार, उद्योग, उद्योगावर परिणाम होतो. खंडणी, लुटमार, रोजगार कमी होणे, बाजारपेठेंची अस्थिरता या सर्वांमुळे स्थानिक तसेच प्रादेशिक अर्थव्यवस्था कोसळते. आणि सरकारला काय करावं लागतं की डेव्हलपमेंट, विकास, ह्युमन डेव्हलपमेंट या गोष्टी बाजूला ठेवून सेक्युरिटीवर फोकस करावा लागतो, सुरक्षेवर फोकस करावा लागतो. मग आर्मीच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं, पोलीसच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं जे गरजेचं नाहीये. ठीक आहे, उग्रवाद गट जर तिथं नसले तर आपण तिथे एवढी इन्व्हेस्टमेंट करणार नाही, मग ती इन्व्हेस्टमेंट आपण विकासामध्ये करू, ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये करू, राईट. हे तुम्हाला आता कळत असेल. मग आता जर याच्यातनं आपल्याला बाहेर पडायचं असेल तर कसं बाहेर पडणार आहे? आपल्याला तिथं विकासाला पण फोकस करायला लागणार आहे, सुरक्षेला फोकस करायला लागणार आहे आणि संवाद. संवाद कोणासोबत? ज्या लोकल कम्युनिटीज आहे, लोकल लोक आहे, हे तीन जो आहे, हे तीन एलिमेंट जे आहेत ते इंटिग्रेटेडचे इंटिग्रेटेड अप्रोचचे एलिमेंट आहे. इंटिग्रेटेड अप्रोच असला पाहिजे. मग तुम्हाला जर कुठेही प्रश्न आला की विकास आणि उग्रवाद यांचं जे संबंध आहे, यांचा जो दुवा आहे तो आपल्याला जर तोडायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, या दुष्टचक्रातनं बाहेर पडायचं असेल तर काय करायला लागेल, तर विकासाला फोकस करायला लागेल सेपरेटली, सुरक्षेलाही फोकस करायला लागेल आपल्याला, कारण सुरक्षा असेल तर तिथं विकास होईल. आणि संवाद कोणासोबत, जे उग्रवादी गट आहे त्यांच्यासोबतही संवाद करायला लागेल आपल्याला, जे तिथले लोकल लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या सोबतही आपल्याला संवाद करायला लागेल. तेव्हा आपण ह्या दुष्टचक्रातनं, विशेष सायकलमधनं बाहेर पडू. मित्रांनो, हा आपला इंटरनल सिक्युरिटीचा पहिला टॉपिक होता, linkages between development and extremism. हे फक्त मी तुम्हाला एक्सप्लेन केलं की काय लिंकेज आहे. याच्याच अंडर दोन तीन सब टॉपिक आहे, जे म्हणजे नक्षलिझम, त्यानंतर टेररिझम आणि त्यानंतर इन्सर्जन्सी. हे टॉपिक आपण एक एक सेपरेट व्हिडिओमध्ये पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. आणि पुढच्या चार पाच तासामध्ये, चार पाच तासाच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला इंटरनल सिक्युरिटीचं पन्नास मार्काचं सगळं कंटेंट आपल्या यूट्यूब चॅनलला भेटेल. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही डाऊट असतील तर मला या नंबरवर तुम्ही फोन करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. आपला नंबर आहे ब्याऐंशी सदोतीस एकोणावीस झिरो आठ झिरो नऊ. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या नोट जर तुम्हाला पाहिजे तर Godavari Academy चं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला या नोट्स मी शेअर करेल, तुम्ही ते चॅनल देखील जॉईन करू शकतात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबतो. Thank you.